टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय टायगर.
हा, मी हॅलो भाऊ. मी शहादाला राहतो. मी इकडे चोपड्याला आलो होतो.
बर.
तर माझी गाडी पोलीसवाल्यांनी पकडून घेतली भाऊ.
बर.
तर ते सांगताय कोर्टामध्ये ये म्हणे. हॅलो.
हॅलो.
हा भाऊ. हॅलो.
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 हां.
तर भाऊ, मग आता ते ऐकत नाही भाऊ.
दक्षिण बर. मोतीचूर लाडू ला रे, मोतीचूर लाडू लेपा.
मैं क्या बोल रही हूँ, उस दिन इतने दिन मुझे बुलाता तो मैं भी देता था नहीं.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा भाऊ.
हा, कोण, काय नाव बोलला तुमचं?
माझे का? हा, भूषण संजय मोरे.
कुठले हो तुम्ही?
शहादाचे.
शहादा.
हा.
बर, काय झाले?
हा, काय नाही, तिकडे हा याची गाडी लागली होती, तिकडून घेऊन घेतली त्याने, ते सरांनी.
160 रुपये किलो. 160 रुपये ऊपर के मारो, मैं डाल रहा हूँ.
हॅलो.
हा भाऊ.
हां.
मग आता शहादाला टाईम होऊन जाईल ना भाऊ, मग आता गाडी कधी नाही.
शहादा कुठं आला शहादा आहे?
हे नंदुरबार जिल्ह्यात.
बरं, मग पोलिसांनी गाडी धरलीत का?
हा, पोलिसांनी गाडी धरली जळगाव जिल्ह्यामध्ये, चोपडा तालुका.
कशाबद्दल धरलीत?
ते हा मित्र गेला होता तिकडे फिरायला, मग तिकडे काय ठिय्या वगैरे होता म्हणे, तर गाडी लावली होती म्हणे, तर हा म्हणे तिकडे उभा होता, तर त्याने सर आले होते म्हणे तिकडे राऊंडला.
हां.
तर मग याला पूछताछ केली, मग हा म्हणे शहादावरून आलो म्हणे इकडे म्हणे. मग सर म्हणे काय लायसन वगैरे आहे का, मग घेऊन आणला इकडे.
बर.
लायसन नाही का?
हा, घरी आहे.
ठीक आहे, द्या त्यांना फोन, द्या फोन.
कोणाला?
कोण आहे पोलीस?
पोलीसला का?
हां.
हा, 2 मिनटं बंद कर दे. अहो, फोन आहे पोलीसले ते.
अरे
अरे महाराष्ट्र.
चल तू मोठा रे मला नाही.
हा, 2 मिनटं, 2 मिनटं. हॅलो.
हां.
देतो हा दादा, 2 मिनटं.
दे.
दादा, ये बोलता.
What's up guys?
काय ते सांग पहिले, तुझं काय आहे ते सांग.
नाही नाही ना.
हॅलो
वो नया तो मैं नया मगर ऊपर नहीं आने वाला मैं बोला तो क्या मैटर का सुलझो लो.
हॅलो,
हॅलो
आवाज रे मित्रा तुझ्या मोबाईलला आवाज. हॅलो, बोला.
हॅलो,
हॅलो
हा, कोण बोलतोय?
दादा, वागरे बोलतोय, पोलीस कॉन्स्टेबल, चोपडा शहर पोलीस स्टेशन. बोला दादा साहेब.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला श्रीमान.
टायगर ग्रुप सामाजिक काम करतोय, तर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय साहेब.
सामाजिक कार्य दादा, ते रेल्वे एरियामध्ये सापडले, वेश्यावस्तीमध्ये.
हॅलो.
वेश्यावस्तीमध्ये सापडले म्हटलं ते.
हो हो हो.
हा नाही आहे, हा जो ज्याचा मोबाईल आहे ना, नाही दुसरा जे.
काय म्हणताय साहेब तुम्ही? काय बोलताय काय कळत नाही.
मला तेच विषय, मला तुमच्या या मोबाईल जे आहे ना याच्यावर मलाच कळत नाही काय विषय. भाऊ दुसरा मोबाईल आहे का?
त्यांचं काय तर गाडीचा विषय म्हणतात, त्यांचं लायसन घरी आहे म्हणतात, त्यांना सहकार्य करा.
दुसरा मोबाईल फोन लावा. त्या भाऊच्या मोबाईलवर फोन लावा.
हॅलो.
हॅलो.
ठीक आहे.
हॅलो बोला श्रीमान.
हॅलो सर, नमस्कार.
नमस्कार दादासाहेब, बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
दादासाहेब, मी पोलीस कॉन्स्टेबल वागरे बोलतो दादा, चोपडा शहर पोलीस स्टेशन.
अच्छा अच्छा, आपले लोक इथे सहकार्य करा, त्यांच्याकडे लायसन नाही म्हणतात, घरी आहे लायसन.
दादासाहेब नाही त्या नाही नाही लाय लाय तेच चुकीची बातमी देत आहे तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
अच्छा अच्छा, बरं.
ते रेड लाईटमध्ये सापडले वेश्यावस्तीमध्ये.
रेड लाईट म्हणजे?
रेड लाईट वेश्यावस्ती.
अच्छा, रेड त्या वस्तीमध्ये सापडलेत का रेड लाईटमध्ये?
हा त्या वस्ती. आणि हा नाही आहे ज्याचा मोबाईल आहे ना, म्हणजे जो मोबाईल आणून देतो माझ्याकडे.
तुमचे आवाज स्पष्ट येत नाही, रेड वायलेट वाटलं मला.
नाही नाही, रेड लाईट आहे. तर तो हा जो ज्याचा जो आणून मोबाईल मला देतोय ना, तो नाही आहे.
अच्छा, बर
तो एक 15-16 वर्षाचा मुलगा आहे.
बर बर बर, हां,
तो आला होता. तर म्हटलं तुझ्या वडिलांना फोन लाव मित्रा, मी तुला सोडतो. तुझा वय नाही आहे आणि तू इकडे येतोय म्हणजे तू काय, तुला काय परिणाम आहे असा?
बर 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 बर
सोडतो मी त्याला, फक्त 5-10 मिनटं दादा थांबायला सांगा त्याला.
बरं, पूर्ण माहिती काढा साहेब. अशी गोष्ट असेल तर मी पूर्ण पोलिसांना सहकार्य करतो आणि या पूर्ण माहितीची पूर्ण चौकशी करूनच मार्ग काढा यांचा.
दादासाहेब दादासाहेब नाही नाही दादा, काय विषय नाही, तुमचा फोन आला आहे. नाही नाही, काही नाही. त्या विषय हाच होता का तुझा वय नाही आहे आणि तू इथपर्यंत येतोय म्हणजे तू किती खतरनाक रे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हां, आता ठीक आहे, ते जे नवयुवक आहे ते तर समजू शकतो आपण, पण तू तो एवढा लहान आहे अजून.
बरोबर. ह्याचा वडील तर वेगळंच बोलतोय.
ठीक. नाही नाही नाही, कोणते याचे वडील?
हां.
यार तो हे का सांगणार आहे का आता, तुम्हाला माहिती आहे.
आता जो बोलतो व्यक्ती कोण आहे तो?
हा, तू कोण आहे रे मित्र?
माझ्या मित्र आहे तो.
हा तुझा त्याचा मित्र आहे तो. हा त्याचा मोबाईल आहे, तुम्ही बोलून घ्या त्याच्याशी.
त्याचा मित्र आहे का?
हॅलो.
ते काय होय, काय गाडी धरली म्हणून सांगतो, हेड्यात काढतो काय रे तू? हा.
हा दादा, तिकडे याला पकडून घेतली होती गाडी तिकडे.
अरे चुतिया, मग खरं ते सांगायचं ना, खोटं बोलायचं नाही कधी. हा.
नाही दादा, याने ना मला तसं सांगितलं असं.
आणि मला येड्यात काढतो, पोलीस लायसन घे नाही, गाडी धरली ते असं करतो, येड्यात काढतो का रे आई झवड्या? हा, मी पोलिसांचा रिस्पेक्ट करतो मी चांगलं, लक्षात ठेव. हा.
याने सांगितलं हो दादा.
असं करायचं नाही दाद्या.
हां हां दादा, सॉरी दादा.
सोन्या, माझं सोन्या, असं करायचं नाही ना मित्रा. ऐकून घे, पोलिसांचं रिस्पेक्ट करायचं.
हां हां दादा.
पोलिसांचं जो काम असतं ना, खूप चांगलं काम असतो, बरोबर चौकशी करूनच काम करत असतात ते, कोणावर अन्याय नाही करत तो.
हां दादा. हां दादा. हां दादा, मी पण स्टडी करतो दादा, मी पण स्टडीच करतो.
हा. आणि पोलिसांच्या नादी लागला ना बाळा, पोलिसांच्या नादी बरोबर मग चांगलं खुटा मारतात मग, लक्षात ठेव.
हां दादा. नाही, हा गेला होता तो लहान आहे, त्याला काय समजत नाही मग.
अरे रेड लाईट मध्ये सापडले तो, वेश्या वस्तीमध्ये सापडलाय म्हणतो तो.
हा गेला मग मला काय माहीत नाही दादा, मी पण कामधंदा.
तू पण गेलता का?
नाही नाही, मी इकडे होतो.
कुठं होतास तू?
मी इकडे माझ्या बसस्टँडवर कामाकडे होतो मी इकडे.
बर.
त्यामुळे दादा मला काय माहीत नाही, मग तुम्हाला मी खरं सांगितलं असतं ना जे खरं आहे ते.
अरे मग पहिलेच खरं बोलायचं ना, आता कशाला खोटं? मगाशी खोटं बोललो, आता खरं बोलतो का तू? होय रे?
नाही, माझ्या पण जीव घाबरून.
मला पहिले का बोलला तू माझं लायसन नाही, घरीच गायब, गाडी पकडली म्हणतोय, होय रे? हा.
तो काय सांगतोय दादा, भाऊ माझ्या लहान मित्र आहे म्हणे, आपल्याला गाडी सापडून गेली म्हणे, तो पण घाबरत होता त्या मला सांगायला.
असं नाही करायचं दादा. कधी मदत लागते ना तर खरं बोलूनच मदत मागायचं, असं खोटं नाटं बोलून कधी मदत नाही मागायचं.
हां. दादा मी काहीच नाही सांगितलं याने, हा लहान आहे याला काय म्हणे, त्याने मला तसं सांगितलं तसं मी तुम्हाला सांगितलं दादा.
अरे मी काय म्हणतोय बाबा, कधी खोटं नाही बोलायचं, खरंच बोलून मदत मागायचं.
हो हो. हो दादा.
हम्म.
हो हो.
असं खोटं नाही बोलायचं कधी.
हो हो हो.
कधी खोटं नाही.
नाही बोलणार दादा, मी स्टडी करतो दादा, मी काही खोटं नाही बोलणार.
कधी खोटं नाहीच बोलायचं.
नाही बोलायचं हो दादा.
कळलं?
हो हो, एकदम ओके.
हा, एकदम ओके ना. मी बोललोय पोलिसांना, मार्ग काढतील ते, सहकार्य करतील ते, आपल्या गोष्टीला मान ठेवतील ते.
हां दादा. हां. अच्छा.
सहकार्य करतील, पण असं तुम्ही खोटं नाटं बोलून मदत मागताय म्हणल्यावर चुकीचं आहे ना रे. हा.
हां, बरोबर बोलले दादा तुम्ही, बरोबर बोलले.
किती खोटं बोलतोय तू?
हां.
पहिले मला एक बोलतोय तू आणि नंतर एक बोलतोय तू.
मी नाही बोललो, मला त्याने तसं सांगितलं तसं मी तुम्हाला सांगितलं.
अरे का बोलला तू मग तसं? काच बोलला तू खोटं तू?
मला नाही माहीत हो.
कशाबद्दल खोटं बोलला तू मला तू?
मग
असं नाही बोलायचं तू.
आता गाडी सापडली तिथं म्हणा भेटत नाही.
असं नाही करायचं.
हां दादा, सॉरी.
ठीक आहे, मी पोलीस साहेबांना बोललोय, तुला सहकार्य करतील ते, मार्ग काढतील ते. हा, सहकार्य करतील ते, मार्ग काढतील ते, पण खोटं नाही बोलते तू. हा, याच्या पुढे ठीक आहे?
हो हो
याच्या पुढे खोटं बोलशील तू तर मार खाशील तू.
नाही नाही.
ठीक आहे?
हो दादा, हो हो.
खोटं नाही बोलायचं.
हो.
बोला. अच्छा, लिंबू लिंबू जातो मला. हॅलो.
हा दादा.
काय त्यांचं नाव?
हा दादा.
त्या मुला त्या मित्राचं नाव का तुझ्या?
लिंबू जास्त घाला एकामध्ये. एकामध्ये लिंबू जास्त घ्या.
त्याचं नाव का?
हा.
हा, संजय, त्याचं नाव भूषण गंजू मोरे.
हॅलो.
हा, त्याचं नाव दादा भूषण संजय मोरे. भूषण संजय मोरे.
भूषण संजय मोरे का? बर.
हां हां.
बर, भूषण संजय मोरे.
हां.
भूषण संजय मोरे, भूषण संजय मोरे का?
हां.
हॅलो.
हा दादा.
ठीक आहे, साहेबांना बोललोय मी, त्यांना गोडीत काय ते विषय मिटून घ्या व काय तक्रार वगैरे करू नका आणि जास्त काही उलट सुलट बोलू नका, ठीक आहे?
हा. ओके दादा.
उलटा बोलचाल तर तुम्ही फटके खासाल पोलिसांचे. पोलिस लय कोडा असतात, पोलीस एकदा मारायला चालू केले तर बेकार मारतील ते पोलीस.
दादा.
आता कुठल्या पोलीस स्टेशन मध्ये बोलताय तुम्ही?
हा, हे चोपडा, चोपडा दादा.
चोपडा, नंदुरबार जिल्हा?
नाही, जळगाव जिल्हा आपला.
जळगाव जिल्ह्यामधून बोलताय का तुम्ही?
हा.
नंदुरबार जिल्ह्यातले आहो का?
हा, नंदुरबार जिल्ह्याचे हा.
बर बर.
हां.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. गेलाच नाही, दुसरा दुसरा गेलाच ना.
हा दादा.
हॅलो.
हा दादा.
ठीक आहे, चालते. साहेबांना बोललोय मी, काय ते गोडीत गोडगोड बोला, विषय मिटवून टाका, ठीक आहे?
हा, वडीलसोबत बोलायला सांगितलं का?
हो.
या भूषणच्या वडीलसोबत बोलायला सांगताय का दादा ते पोलीस?
काय माहिती नाही मला.
हां, तुम्ही सांगितलं ना त्यांना?
हो.
हो.
ठीक आहे, विषय मिटवून घ्या गोडीत. हा.
हो.